हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज पप्पा आले तर म्हणजे माझे सासरे, तर त्याच्याबरोबर रायाचे मामा पण आले तर तर ते दोघंजणं गेले आहेत आळंदीला. आणि आज आहे सोमवार, तर त्याच्यामुळे आता माझी पूजा वगैरे आवडली आहे, त्याच्यामुळेच मी हा व्हाईट कलरचा कुर्ता पण घातला पूजेसाठी. स्पेशल मी पूजेसाठी असे दोन तीन कुर्तीज घेतले तर जे की मला यूज करता येतील पूजेसाठी किंवा मंदिरात जाण्यासाठी. आणि मग आता आज शिव शिवरात्री आहे, म्हणजे महिन्याला येते ती. आणि माझ्या सासूबाईनं मला सांगितलं की मातीचा महादेव वगैरे बनव आणि त्याची पूजा कर. त्याच्यामुळे मी आज मस्त केलेली आहे पूजा वगैरे. आणि पूजा करताना शूट करायचं काही लक्षातच नाही आणि नंतर आलं लक्षात माझ्या की अरे यार, मला तर आज vlog बनवायचा आहे. तर चला तुम्हाला दाखवते माझी पूजा कशी आहे. तर तर बघा. आणि हे का बनवतात म्हणजे महादेवाची पिंड वगैरे अशी शिव शिवरात्रीला महिन्याच्या. तर शिवमहापुराण कथा तुम्ही जर कोणी ऐकत नसाल तर ऐका. त्याच्यामध्ये जे महाराज आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे, जे आपल्या मनात इच्छा असते ती बोलून अशी पिंड वगैरे बनवायची. नेक्स्ट टाईम जेव्हा महाशिवरात्री येईल ना तेव्हा मी प्रॉपर म्हणजे त्याचं कसं बनवलं काय हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. आज मला काही ते जमलेलं नाही आहे. तर मी सांगत होते तुम्हाला की जी पिंड आहे ती आपली मनातली इच्छा वगैरे असं बोलून ती बनवायची आणि म्हणायचं देवाला की माझ्याच्यानं करणं झालं तर, म्हणजे तुम्ही उपवास वगैरे तुमच्याच्यानं शक्य असेल करणं तर करायचं, किंवा मनाभावातून फक्त देवाची पूजा केली तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर तिचं विसर्जन करायचं आपल्या घरातल्या एखाद्या कुंड झाडाचं असतं त्या कुंडीमध्ये, म्हणजे तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर बेलाच्या करू शकता, ते चांगलंच आहे. तर मी ही पिंड बनवलेलं आहे. मी शिवमहापुराण कथेसाठी गेलेली जेव्हा पुण्यामध्ये होते तेव्हा तिथनं माती आणलेली त्याची काही, आणि बेलाच्या झाडाची जी माझी कुंडी त्यातली माती दोन्ही मिक्स करून मी ही पिंड बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटलं हे कमेंट कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. तर चला आज दिवसभरभर काय होणार आहे किंवा काय करते हे तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर असेच करेक्ट. आता माझे सासरे आले तर त्यांच्यासाठी जेवण वगैरे काय बनवणार नाही, कारण की ते संध्याकाळचे येतील, कारण ते देव आळंदी सर्व करून येणार आहे. तर तर चला. सो आत्ताच माझं जेवण झालं आहे आणि योगेश आला आहे, त्याला उपवास असतो आज. आणि रायांचं पण आज घरूनच काम आहे, तर त्यांचा फोन घेऊन बसले तर. आणि योगेश आल्या आल्या आहे ना, म्हणजे त्यांना त्याचा फोन घेऊन तो पण बसला आहे. आणि तर म्हणजे मला पण आता पाच सोमवार करायचे होते ना, तेव्हा माझे सोमवार चालू होते, तेव्हा तो काहीच खायला आणत नव्हता. आता स्वतःला सोमवार आहे त्याच्यामुळे तो खायला घेऊन आला आहे. पण स्पेशली मला केळीचे चिप्स आवडतात, त्याच्यामुळे माझ्यासाठी केळीची आणली त्यानं, मला उपवास नाही आहे तरी पण. आणि हे आणि आता चला बघा, त्याचा झोपायचा टाईम झाला आहे. म्हणजे दुपारी घरी आला ना कधी त्याला काम नसेल ना तर झोपत असतो. आणि काय करतो हे आपण बघूया, चला.
शेवगे बघा, झोपायचा टायमिंग झाला आहे.
अरे मग डोकं दुखते.
डोकं दुखतंय उपवास आहे म्हणून. आणि रायांचं पण आज घरूनच काम आहे. तर आता पप्पा ते अजून तरी नाही आलेले आणि त्यांचं दर्शन वगैरे झालं असेल, पण त्यांना देऊला पण जायचं तिकडनंच, त्याच्यामुळे त्यांना यायला थोडासा वेळच होणार. मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे मी इकडेच बनवेल असं माझा विचार चालला आहे. मी ना तिकडे बोलवते आहे, मग अजून काही ठरलेलं नाही आहे म्हणजे कुठे करणार काय, पण मला आल्याच्यानंतर पाहूया आता. आणि घरात बसून बसून खूप बोर होते, वाटते कुठेतरी बाहेर जावं, पण काय काय ऑप्शन नाही, आज कुठे जाऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे आज घरातच राहावं लागेल. आणि चला, आणि तुम्ही सगळ्यांना म्हणजे आळंदीचा जो यात्रेचा मी व्हिडिओ टाकलेला खूप जणांना आवडला, तर असेच माझ्या व्हिडिओला तुम्ही प्रेम देत राहा आणि पाहत राहा. मी छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत जाईल. काय होतं ना, जेव्हा तुम्ही कमेंट करता किंवा लाईक करता ना, तेव्हा मोटिवेशन येतं एक, म्हणजे आपल्याला वाटतं यार आपण जे करतोय ते चांगलं करत असतो असेल, आणि म्हणून मग अजून चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. एवढाच हेतू असतो याच्यामध्ये. आणि मला एक आवड आहे, काय आहे ना, घरी बसण्यापेक्षा सगळं हे करण्यापेक्षा मला असं काहीतरी बनवून बनवायला आवडतं, त्याच्यामुळे मी बनवत असते. तर चला, आणि छान छान रील्स पण बनवणार आहे. तर तुम्ही माझं इंस्टाग्राम अकाउंट माहिती नसेल ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन पहा. आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि तरी पण पप्पा अजून काय आलेले नाही, तर मामा दोघं जण. तर मग मी आता स्वयंपाक बनवायला घेतला आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज माझ्या इकडला हा पसारा इग्नोर करा, कारण की खूप राडा झाला तिकडे माझ्याकडनं. तर मी आज स्वयंपाकामध्ये बनवते आहे रात्रीच्या जेवणामध्ये छोलेची भाजी, खीर आणि चपाती, भात पण असेल आणि पापड आणि भजी, कारण ते तिकडनं आले त्यांच्यासाठी थोडंसं म्हणलं काहीतरी स्पेशल बनवावे. तर तशी सगळी तयारी करायला चालू आहे आता. आणि कसं बनवणार आहे हे तर काय दाखवणं शक्य नाही, कारण पटपट बनवते आहे. वेळ झाला आहे, ते अजून आलेले नाही तर पण येतच येणारच असतील आता, ते येतच असतील, ते कुठेतरी आले असतील. तर चला, मी प्रिपरेशन केलं ते थोडंसं तुम्हाला दाखवते माझ्या रात्रीच्या जेवणाचं. तर अगोदर मी खिरीसाठी हे तांदूळ भिजायला ठेवले, तर गावाकडचे जे कुपनाचे तांदूळ असतात ते वाले. आणि छोलेच्या भाजीसाठी इकडे मी कांदा टोमॅटो हे सगळं कट करून घेतलं आहे आणि त्यासाठी इकडे तवा ठेवला आहे हे सगळं भाजण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये छोले मी उकडून घेतले तर. आणि इकडे चपातीसाठी पीठ पीठ पण भिजवलं आहे. आणि खिरीसाठी हे थोडंसं खोबरं आणि इकडे म्हणजे बदाम आणि खोबरं आणि इकडे आलं लसणाची पेस्ट भाजीसाठी सर्व अशी तयारी करून ठेवली आहे. आता फक्त पटपट सर्व करायचं राहिलं आहे.
आत्ता फक्त बनवायचं राहिलं आहे आणि बनवते पटपट. आणि आल्याचे सगळं बनवल्याच्या नंतर जेव्हा मी जेवायला वाढेल तेव्हा सगळं दाखवते म्हणजे कसं होणार आहे सगळं. आणि त्यांना म्हणजे आता कोणाला रिव्ह्यू तर विचारता येणार नाही आहे कसा, कारण खीर तर मला बनवताच येत नाही. लास्ट टाईम मी बनवलेली एकदम खराब झाली, म्हणजे चांगली झाली नव्हती, खराब झाली मीन्स. तर ह्यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर कशी होते पाहू आपण. तर चला. सासरे जेवायला आले नाहीत, मी स्वयंपाक बनवला आणि ते तिकडे माझ्या जाऊबाईकडे म्हणजे मीनाकडे गेले, कारण की आम्हा म्हणजे आम्हाला दोघीला वाटलं ते माझ्याकडे येतील, तिला वाटलं माझ्याकडे येतील. आणि त्यांचा फोन पण बंद होता. मामा त्यांच्यासोबत मामा होते, त्यांना केला तर ते बोलले, ते मला पण बोलले हो येतो येतो, आणि तिला पण बोलले येतो येतो. तर तिनं पण स्वयंपाक बनवलेला आणि मग मी पण बनवलेला. तर मग ते तिकडे गेले, म्हटले तर जाऊ द्या इकडे आलो तर आता इकडे जेवतो. मग आम्ही सगळेजण आता जेवलेलो आहोत आणि पसारा वगैरे आवरून ठेवला, त्याच्यामुळे काही एवढा मूडच नव्हता. मग तुम्हाला ते सगळं सजवून दाखवणार होते ना मी बनवलेलं, कारण मग मी पापड भजी काही बनवलंच नाही, खीर आणि जी छोलेची भाजी बनवली आणि नंतर चपाती बनवून आम्ही सगळेजण जेवलो. आता थोडंसं एडिट करत बसली आहे, कारण एक रील बनवली मी ती इन्स्टावरती टाकण्यासाठी स्वतःच्या आवाजामध्ये, आणि मी स्वतः ते बनवले तसं, पण तो व्हॉइस इफेक्ट आहे तो दिला आहे मी त्याला थोडासा वेगळा. तर कशी असणार आहे ती रील्स तर पाहण्यासाठी तुम्ही ना माझ्या इंस्टाग्रामला जाऊन बघू शकता. जर तुम्हाला माझा इंस्टाग्रामचा जो I D तो माहिती नसेल तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि मी आता माझ्या बबूला घेऊन इकडे बसली आहे, कारण एडिट करत बसली आहे त्यालाच, आणि हा मला जवळ लागतो असा. तर चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.